Good morning. तर आज आहे दिवाळी, तर दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. ही बघा आमची रांगोळी दिवाळीची. हॅपी दिवाळी. लिओ भुंकतोय, ब्लॉकमुळं काढता येत नाही. गप रे लिओ. चिवताई आली बघा दिवाळीचं फराळ खायला. दोन फीडरमध्ये दोन चिमण्या आहेत. रेडेच्यातली पलीकडे. वाव वाव, काय सीन आहे, काय ते दृश्य. लिओ स्टिक खातोय, त्यांनी पाहिलं नाही अजून. एक गेली, आली आली आली. अरे लिओ लिओ पळू, लिओ पळवून लावतोय. हँगिंग पॉटमधले फ्लावर्स. वा, कलर किती छान आहे याचा. लिओ. हा बघा आमचा आकाश कंदील. काय धिंगाणा आहे लिओ. इकडून इकडं, इकडून इकडं, इकडून इकडं. हम्म. हा बघा आमचा आकाश कंदील, ऑरेंज. आकाश कंदील कमी पतंग जास्त वाटतोय, उडतोय वाऱ्याने. वाटतोय का नाही पतंग? कुणाची शेपटी आहे ही? पोच तर बघा बरं का आता तुम्ही.
Leo झोप आली लिओला, झोप. काय विचार चाललाय लिओचा? लिओसाठी मी गिफ्ट घेतलंय दिवाळीला. लिओ तुझ्या आवडतं. मस्त हवा सुटली आणि गार गार आहे इथं. रांगोळी बघतोस का काय? अ छोतू छोतू अ छोतू छोतू, भारी वाटतं लिओ असं बसल्यावर. <laughs> मी उठल्यावर लगेच पोच बदलली. म्हणजे छोतू, अरे परत बसला. आहा आहा. हे बघा लिओच्या अंगणातील चिमणीच्या घरट्यात चिवताईचे पिल्ल. अरे त्याने खायसाठी तोंड उघडले.
तीन आहेत ना?
व्यवस्थित नाही दिसत, तीन आहेत. ऊन लागतंय मग मी त्यांना सावली करायला पाहिजे.
सावली करावं लागेल. सावली म्हणजे घरचं थोडं वर हे करावं.
त्यांच्या मम्मीची वाट बघत होते. हे बघा लिओसाठी घेतलंय दिवाळी स्पेशल गिफ्ट. आपण अनबॉक्सिंग करू. अशा आहेत, यामध्ये अशी स्टिक असते. लिओला खूप आवडते ही. थांब तुला स्टिक देते लिओ. स्टिक खायची, धर तुला स्टिक. मला दे ना, मला दे ना, मला दे. धरला धरला. अयो खेळतो काय? आहा आहा, किती तो आनंद झालाय लिओला. मला दे ना लोटू. एका जागेवर बसून का? लय ढोली ढोली स्टिक आहे ती. झाला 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 झाला. लिओला खूप आवडती ही स्टिक, नाही का लिओ? कशी पकडली पायात. खुश झाला ना? खुश. खूप घेतल्यात आता मी स्टिक. सावकाश खा, जीप चावशील.
Good evening. हा बघा आमचा आकाशकंदील, ऑरेंज, रंगीबिरंगी लाइटिंग, स्टारलाईट. ही आमची क्यूट अशी पंती आणि हा आमचा हँडसम लिओ जो खातोय स्टिक. स्टिक पडाल तोंडातून. हे बघा इव्हिनिंगचा व्ह्यू किती छान दिसतोय. आकाश कंदील, आकाश, ढगांचे वेगवेगळे कलर, इव्हिनिंग लुक. आणि खाली रांगोळी किती छान दिसती आमची स्टार लाईट. डान्स चाललाय त्यांचा, मस्त. हा आमचा दिवा पण. लिओ बघा फटाक्यांच्या आवाजाला घाबरून कसा बसलाय. घाबरला, लय आवाज येतोय ना मोठा मोठा. लोकांना कसं सांगायचं आता फटाके नका उडवू म्हणून. लिओ घाबरतोय आमचा. नको घाबरू, नको घाबरू. घाबरला लिओ, घाबरला. कान बंद करू तुझे, मग आवाज नाही यायचा तुला. फटाक्यांचा आवाज येतो. Bye, good night.